सिद्धार्थनगर जिल्ह्यातून हा रस्ता आम्हाला घेऊन जात आहे नेपाळमध्ये प्रवेश करण्यास मदत करणाऱ्या ककरवाहा गेटजवळ. इथे पोहोचल्यावर जवानांनी गाडीची तपासणी करून आम्हाला पुढे जाण्यास मुक्त केले. सर्वप्रथम लुंबिनी सांस्कृतिक या विश्व एकोप्याच्या वैश्विक बौद्ध स्थळाला भेट देण्यासाठी जाणार आहोत. तत्पूर्वी आमचा मुक्काम असणार आहे अशोका लॉजमध्ये, जो वैश्विक बौद्ध विहार परिसराच्या अगदी प्रवेशद्वाराजवळच आहे. जेवायला आलो असताना जवळच असणाऱ्या काही नेपाळी मुलांसोबत गप्पा मस्ती करायला मिळाले. मजा घेत अभिराम व त्यांच्या मित्राची स्मृती कॅमेऱ्यात गोळा केली. या लॉजवरून दिसणारं हे शेतीचं दृश्य, तसेच या धुक्यांमध्ये विरघळलेला दूरून दिसणारा लुंबिनी सांस्कृतिक बौद्ध विहार परिसर, हे दृश्य आमच्या कुतूहलाला दुधाने न्हाऊ घालत आहे. सकाळीच नऊ वाजता वैश्विक विहार परिसरात प्रवेश केल्यावर सर्वप्रथम मार्गात पडणारे चीनचे विहार बघायला आलो, जे फार फार खर्चाने आणि अत्यंत कल्पकतेने साकारलेले चित्तवेधक विहार आहे. येथील प्रवेशद्वाराआधी चीनी यात्री हेनसॉंग यांना युआन चॉंग पण म्हणतात आणि मोंक बेलहुआन यांचे आकर्षक शिल्प उभारले आहे. आत प्रवेश करताना प्रवेशद्वारावरच लाफिंग बुद्धाचे दर्शन घडते आणि काही चीनी संस्कृतीची राजेशाही शिल्पेसुद्धा पाहायला मिळतात. हे विहार चीनच्या समृद्ध वास्तुकलेची ओळख करून देत चीनच्या कलेविषयीचे कुतूहल जागवित आहे. ही सोनेरी रंगाची आठ ते दहा फुटाची भूमिस्पर्श मुद्रेतील बुद्धाची मूर्ती आणि वातावरण नादमय करणारी ही घंटा. हे विहार, चैत्य, क्वार्टर्स आदी सुमारे तीन ते चार एकराच्या परिसरात आहे. इथे असणाऱ्या वा येणाऱ्या भिक्खूंसाठी राहण्याची व्यवस्था असून चीनवरून येणाऱ्या बौद्ध यात्रींसाठी सुद्धा ही सेवा पुरवली जाते.
हे मार्गात पडणारे दुसरे बुद्धा रिलिक स्तूप. इथे बुद्धांशी संबंधित वस्तूंचे व अवशेषांचे जतन केले आहे. हे नेपाळच्या बौद्ध महिला संघाचे लुंबिनी धर्मोदय स्वयंभू महाचैत्य आहे. या विहाराच्या वरच्या भागात जाताच हे दृष्टीस पडणारे सोनेरी रंगाचे शिल्प. हे कशाचे शिल्प आहे हे आम्हाला सांगता येणार नाही, पण यावर गोल घेरा घातलेला साप आणि त्याखाली विविध हे प्राणी. या विहारात थेरवादाच्या तत्वानुसार ध्यानविधी, पूजाविधी चालत असते. हे थेरवादी पंथाच्या विहारातलं चित्त शांत करणारं वातावरण आपल्याला इथेच राहण्यासाठी खुणावत राहतं. या विहारालगतच म्युझियम आहे, ज्यात बौद्ध संस्कृतीची ओळख सांगणारी चित्रे प्रदर्शनासाठी लावलेली आहेत. पुढे आलो तेव्हा रस्त्यात बरीच पागोळी पडली, पण आम्हाला मायादेवी मंदिरात सर्वात आधी जायचे होते, त्यामुळे इतर देशांची विहारे बघण्यासाठी वेळ अपुरा पडला. तर दूरवरून जेवढे शक्य होते तेवढे बघून पुढे निघालो. तत्पूर्वी गेटवरून बघितलेली ही काही विहारे. हे नेपाळच्या मनंग सोसायटीचे विहार आहे आणि ही कर्मा समतेन लिंग मॉनेस्ट्री. कर्मा म्हणजे तुमच्या कृतीनुसार, करणीनुसार फळ मिळते किंवा तुमचे विधिलिखित तुम्हाला फळ मिळवून देते, अशी यांची सांप्रदायिक मान्यता आहे. अशा प्रकारच्या सांप्रदायिक मान्यता अंधश्रद्धेला खत पाणी घालण्याचे काम करतात. तरी जिज्ञासूंनी या संप्रदायाला जाणताना बुद्धाच्या तार्किक संदेशाला विसरता कामा नये. हे मायादेवी मंदिराकडे जाण्याचे मुख्य ठिकाण आहे. इथे चाय पाणी घ्यायचे, इथला रमणीय जलविहार करायचा किंवा नयनरम्य दृश्यांचा आनंद घेत जरा विसावा घ्यायचा आणि ऊर्जावान होऊन पुढे निघायचं. इथून पुढे जाताना पर्यटक गमती जमती करत, खेळमस्ती करत जात होते. लुंबिनी जगभरातील सर्व बौद्ध बांधवांसाठी व पर्यटकांसाठी अत्यंत आस्थेचे, आदराचे ठिकाण.
महामाया देवींनी सिद्धार्थ गौतमांना जन्म दिला ते हेच स्थळ होय. यासाठीच या स्थळाने संपूर्ण जगाला चुंबकाप्रमाणे आकर्षित केले. दोन हजार सहाशे वर्षापूर्वीचे हे मानवी मूल्य जपण्याचा संदेश देणाऱ्या बुद्धांचे जन्मस्थळ. ईसापूर्व तीनशे चार दोनशे तीस दरम्यान सम्राट अशोकाने या स्थळाची मानवी कल्याणासाठी मनस्वीपणे जपणूक केली. त्यामुळेच आपण सारे बुद्धाच्या समीप जाऊ शकतो. भारत देशात सर्वत्र बुद्धांच्या मूर्त्या खंडित करण्याचा प्रताप करणाऱ्यांना लक्षात घेऊन इथे पुरातात्विक बुद्ध स्थळांच्या भोवती संरक्षणार्थ हॉल वजा इमारत उभी केली. त्यामुळे आत जाताना कॅमेरा नेण्यास वा फोटो काढण्यास, चित्रीकरण करण्यास सक्त मनाई आहे. बुद्ध पुरातात्विक पुराव्यानिशी सिद्ध झालेला भारताचा महान तत्वज्ञ, त्याचेच जन्मस्थळ लुंबिनी. सिद्धार्थ गौतम यांचा जन्म इसवी सन पूर्व सहाशे तेवीस मध्ये लुंबिनीच्या प्रसिद्ध बागांमध्ये झाला, जे पुढे भगवान बुद्ध बनले. त्यामुळे हे इतिहासांवर, बुद्धांवर प्रेम करणाऱ्या जगातील तमाम यात्रेकरूंसाठी, पर्यटकांसाठी फारच महत्त्वाचे स्थळ आहे. नेपाळच्या लुंबिनी प्रांतातील रुपंदेही जिल्ह्यातले हे स्थळ. हे भगवानपूर, तेनुहावा, एकला, खुदा बाजार, मधुवानी, मसिना या सहा ग्राम विकास समितीच्या एकीकरणातून गठीत झालेले स्थळ आहे. हे ठिकाण आता बौद्ध तीर्थक्षेत्र आहे. याला आता वैश्विक आस्थेचे स्थळ म्हणून विकसित केले जात आहे.
मनाच्या मांगल्यावर आणि विज्ञानाच्या कसोटीवर असलेला हा धम्म. विज्ञानाची कसोटी आहे. बुद्ध म्हणतात, काय म्हणतात, कधी बुद्धांनी सांगितलेलं नाही की मी सांगतो म्हणून तुम्ही वागा, तसं नाही. तुमच्या मनाला जर पटलं, तुमच्या बुद्धीला जर पटलं आणि ते विज्ञानाच्या कसोटीवर जर खरं असलं तर तुम्ही ते मान्य.
जगातील कैक देशांनी इथे आपापल्या देशातील संस्कृतीनुसार विहारे उभारली. पैकी चीन, Thailand, Germany, Sri Lanka, South Korea, France, Africa, Cambodia, Canada, Singapore, Vietnam, Myanmar, Urban Dorji, Bharat, Japan आदी देशांची विहारे पूर्ण झाली, जे त्या त्या देशाच्या वास्तुकलेचा परिचय देतात. काही देशाच्या विहाराचे बांधकाम प्रगतीपथावर आहे.
जंबूद्वीपाच्या मौर्य सम्राट अशोकाने या स्थळाला हृदयस्थ मानून इथे एक स्मारक स्तंभ उभारला, ज्याला आपण अशोक स्तंभ म्हणून ओळखतो. बुद्धांच्या जन्माची साक्ष सम्राट अशोकाने उभारलेल्या याच स्तंभावरील शिलालेखावरून मिळते. लुंबिनी हे जगातील कुठल्याही महान धर्मस्थळांपैकी एक आहे. बुद्धाविषयीच्या तीव्र जिज्ञासेने आम्हाला इथे आणले. तेराशे किमीहून अधिकचे अंतर कापून इथवर येऊन या अत्यंत मौल्यवान स्थळाची भेट घेतली. एका ऐतिहासिक तत्ववेत्याला समजून जाणून घेता आले. इथली अद्भुत विलक्षण स्मृती मनात साठवून आम्ही पुढे निघालो. परत जाताना शक्य झाली ती विहारे बघितली. हे जणू सोन्यात मढविलेले म्यानमारचे लोकमणिकुला पागोडा म्हणजे विहार. या विहाराच्या पलीकडच्या बाजूस चैत्य आहे. सोनेरी व हिरव्या रंगातले हे मनोवेधक चैत्य म्यानमारची संस्कृती कथन करतात. हे धर्मकीर्ती विहार गौतमी भिक्खुनीचे असून काठमांडूचे आहे. इथे स्त्रिया किंवा मुली संसारापासून निवृत्त होऊन येतात आणि तृष्णेवर विजय प्राप्त करण्यासाठी बुद्ध मार्गावर चालत साधनारत राहतात. आमची शेवटची मॉनेस्ट्री होती कंबोडियन. इथे सगळे विहार, सगळा परिसर बघितला. मग बराच वेळ विश्रांती घेऊन परत निघालो. आमच्या या स्थळाला दिलेल्या भेटी आपल्याला कशा वाटल्या हे अवश्य लिहा. ज्यांनी आमचे चॅनल सबस्क्राईब केले नाही त्यांनी कृपया सबस्क्राईब करा. आमच्याशी असेच जुळून राहून चूकभूल कळवीत राहा. भेटू परत अशाच एका नव्या व्हिडिओसह. धन्यवाद.